Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळाची काही वाक्य बघणार आहोत. जी वाक्य मराठीची आहे ती आपल्याला इथे इंग्रजीमध्ये तयार करायची आहे. फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ. भविष्यकाळाची वाक्य आहे, मराठीत आहे, ती आपल्याला इथे इंग्रजीमध्ये तयार करायची आहे. ठीक आहे. आता भविष्यकाळाचं वाक्य आपण कसं ओळखतो? कोणतीही क्रिया ही होणार आहे, मी करणार आहे, हे ज्यावेळेस आपण म्हणतो, आपल्याला वाक्यातनं ज्यावेळेस समजतं की ही क्रिया अजून व्हायची आहे, ठीक आहे, त्याला भविष्यकाळ असे म्हणतात. बघा, पहिलं वाक्य काय आहे? मी आठवण ठेवेन. म्हणजे काय? तर ही क्रिया होणार आहे, मी आठवणीत ठेवणार आहे. तर भविष्यकाळामध्ये आपण कसं वाक्यरचना कशी करतो? अगोदर कर्ता येतो, कर्त्यानंतर काय येतं? विल येतं आणि त्यानंतर क्रियापद येतं. ठीक आहे. आता या वाक्यातील कर्ता कोणता आहे? मी. मीसाठी आपण आय लिहिणार आहोत. आय नंतर काय येईल? Will. I will. आणि आठवणीत ठेवेन, आठवणीत ठेवेन म्हणजे काय? Remember. REMEMBER, remember. वाक्यरचना लक्षात आली? पुढचं वाक्य बघा. आम्ही सामना जिंकू. म्हणजे क्रिया होणार आहे, सामना जिंकणार आहोत आपण, अजून भविष्यात ही क्रिया होणार आहे. मग कसं लिहिणार? आम्ही हे कर्ता झाला, त्यासाठी लिहिणार आहोत वी. ठीक आहे. वी नंतर काय येईल? Will. We will. आणि सामना जिंकू, जिंकणे हे झालं क्रियापद म्हणजे win. We will win. काय जिंकू? सामना म्हणजे the match. The match, MATCH. We will win the match. लक्षात आलं आहे? पुढचं वाक्य बघा. मला आणखी पैसे लागतील. ही वाक्यरचना कशी करणार आपण? या वाक्यातील कर्ता आहे मला. मलासाठी लिहिणार आहोत I. I नंतर येईल विल. आणि पैसे लागतील, लागतीलसाठी काय येईल? क्रियापद लागतील म्हणजे नीड, म्हणजे मला त्याची गरज आहे. ठीक आहे. लागतील म्हणजे काय? गरज. I will need. आणि आणखी पैसे म्हणजे some more money, MORE, more money, MONEY. I will need some more money. पुढचं वाक्य बघा. तो येत असेल. तो येत असेल, तो हे क्रिया कर्ता झाला, त्यासाठी लिहिणार आहोत ही. ही नंतर काय येईल? विल. आणि येत असेल, असेल म्हटलं आहे म्हणजे be coming, will be coming, COMING. पुढचं वाक्य बघा. ते जात असतील. ते वाक्यातील कर्ता आहे ते, तेसाठी लिहिणार आहोत दे. दे नंतर काय येईल? Will.
नंतर be, they will be going. जात असणे, जाणे म्हणजे काय? गोईंग. ठीक आहे. पुढचं वाक्य बघा, तो लिहील. लिहिण्याची क्रिया होणार आहे, तो लिहील म्हणजे he will write, WRITE, he will write. आणि लास्ट सेंटेन्स बघा, ते खेळत असतील. हे वाक्य कसं लिहिणार? कर्ता आहे दे, सॉरी ते, तेसाठी लिहिणार आहोत दे. दे नंतर काय येईल? विल. भविष्यकाळामध्ये कर्त्यानंतर नेहमी विलच वापरायचं आहे. ठीक आहे. They will be playing, PLAYING. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण इथे काही फ्युचर टेन्स म्हणजे साध्या भूतकाळाची, सॉरी साध्या भविष्यकाळाची काही वाक्य इथे बघितलेली आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला, समजला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.